नाही तर काय कारखाना दोन बंद पाडले आणि त्याच्यावर सगळं शेतकऱ्याचं वाटोळ करून टाकलं त्यांनी दोन.
बर बर
विठ्ठल बंद पाडला, कुलूप लावलं दामाजीला.
त्यातून कारखान्यात
अहो, कारखान्याला कामगार नाही, ती बिन कामगाराचा कारखाना आहे. पैसे ह्याच्यात घराला सगळं शेतकरी गोरगरिबाला कुठं आहेत पैसे? 8.5 त्यांनी केलं, मग त्यांनी केलं, ह्याने बी चालू केलं. ही काय कमी आहे काय? वाघाचं पिल्लू आहे. त्यांनी वाटायला, तू वाटायची काय करत? तू काय सरकारमध्ये आहे?
अगोदर कुणी सुरुवात केली?
अगोदर ह्यानेच केली.
कुणी ह्यानी कुणी?
आपलं काय परिचारक परिचारक मालकान.
परिचारक. BRS.
BRS मध्ये जाऊन बसला. अजित दादाला टाळू थानाला लिवाना आणि ह्याला देते तिकीट.
केली म्हणून सांगितले की बरं, आता त्यांच्या मागे ती कार्यक्रम गेला सगळा ना, आता सध्याच्याला कार्यक्रम ह्याचा त्याच्यामुळं.
हलकेच काय नाही, सध्या शून्य.
परिचार शाळेला उड्या पडला.
बर.
भारत नानाला केलं त्यावेळेस त्याचं कार्य गेलं ते संघ. आता ते भगीरथला त्याचं कार्य जमत नाही. आज माहीत 35 गाव म्हणजे त्यातली गावाची नाव सुद्धा माहीत नाही.
बर, दोन दामाजी सत्ता आहे.
काय करायचं कारखाना? काटा हाणत बसायचं, काय करायचं? दामाजी आहे की दामाजी सत्ता आहे, पण सगळे इकडे काटच हाणते ते. काटा हाणायचं, इकडे पैसा वाटायचा करते. ही BRS मध्ये जातो एकदा, इकडे पळतो एकदा, तिकडे लोक कुठं जायचं?
नमस्कार, लोकशक्ती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे ते मंगळवेढा तालुक्यातील खोमनाळ या ठिकाणी. सध्या विधानसभा निवडणुकीचं पडघम वाजू लागलेलं आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी वाटप केलेला आहे असं सांगून पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उडी मारलेली आहे. त्याचबरोबर विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे देखील या मतदारसंघातून निवडणुकीसाठी तयारी करत आहेत. तर स्वर्गीय भारतनाना भालके यांचे चिरंजीव, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके हे देखील या ठिकाणाहून तयारी करत आहेत. आज आपण या भागातील काही महिला आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याशी चर्चा करूया. काय आहे त्यांच्या प्रतिक्रिया जाणूया. काय नाव काय आपलं?
माझे नाव जनाताई दत्त.
जोरात बोला, जोरात बोला.
माझे नाव जनाताई दत्तात्रय इंगळे, राहणार खोमनाळ.
काय समाधान आवताडे आमदार आहेत, काय कामं केलीत का इथं?
हो, आमच्याकडे समाधान दादाचे भरपूर काम झाले, भरपूर सुविधा झालेल्या आहेत. कारण दादाने आम्हाला ज्या ज्या वेळेस आम्हाला ऑफिसमध्ये आल्यानंतर दादाने भरपूर प्रतिसाद दिला आणि ज्या महिला बचत गटासाठी ज्या ज्या गरजू आहेत त्यांना प्रत्येक ठिकाणी दादाने आम्हाला सांगितलं की ज्या वेळेस तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी आहे, जिथं माझी बहीण आहे तिथं मी उभ्या राहीन, असं दादाने आम्हाला आव्हान दिलेलं होतं.
काय पाण्याची वगैरे या भागात सुविधा काय केलेली आहे?
हो, भरपूर केले. गावातील रस्ते, कारण गावातील बऱ्याचशा सुविधा दादाने आम्हाला करून दिल्या आहेत.
पण काय पाण्याची सोय काय आहे इथं सध्या?
आता सध्या पाण्यासाठी आम्हाला पाणी सप्लायची पाणी पर सप्लायची होते.
नाही, पण शेतीसाठी जे पाणी आणलेलं आहे भारत नानांनी, त्याच्यावर काय भारत नानांनी काम केलं नव्हतं का मग ते?
हा. भारत नानाने आमच्याकडे काम नव्हतं केलं.
नव्हतं केलं. बर, मग ते पाणी आणलेलं टोकन हे आणलं होतं ते कुठे गेलं? पाणी आणलं होतं का काय?
35 गाव म्हणजे तिकडे भोसे, नंदीश्वर असले त्या भागात आणलं होतं.
बर बर हा, मग तुमच्या भागात काय मग त्यांचं काम नाही का?
या भागात नाही आणलं. तेवढं का?
नानांचं भगीरथ भालके यांचं कामावर काय तुम्ही खुश आहेत का?
होय, खुश आहे. केले त्यांनी, भरपूर कामं केले ती.
बर.
हा, त्याच काही आमच्या गटाचं ही सगळं करते ती, बघते ती आम्हाला निवांत.
कोण करते, आवताडे बघतेत का भालके?
हा, आवताडे.
बर, मग परिचारक पण निवडणुकीत उभा राहणार आहेत.
हम्म. राहते, त्यांना काय मग सांगू आपण?
बर,
मग त्यांना काय सांगायचं, आपल्या समोर दिसतंय ते सांगतोय ना, ज्यानं केलंय त्याचं सांगतोय ना.
बर. आता तुम्ही सांगितलं की आम्ही आवताडे आमचे काम करतात, मग आता 3000 कोटी त्यांनी दिला, म्हणजे साडे वाटप ही एवढं कशासाठी चालू आहे काय?
ती बहिणी यासाठी केलं ना त्यांनी, त्यांना पण गरज आहे ना सगळ्यांची. बहिणी असावं, सर्व जनता असावंच वाटते ना. लाडकी बहीण आहे म्हणल्यावर त्यांना पण वाटते ना असावे आपल्या पाठीशी लाडकी बहीण.
पण आता लाडके बहिणी 1500 रुपयाचा हप्ता दिलेला बंद होणार आहे म्हणतात ते.
मग आता त्यांनी चालू ठेवला तर बरंच आहे, बंद केला तर पण त्यांच्या त्यांच्या खुशीच आहे ते.
बर, मग पुन्हा बंद केल्यानंतर निवडणूक झाल्यावर?
मग आम्ही काय, ती त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी ठेवायचं का चालू करायचं तात्पुरतं करते ते आम्हाला काय माहित आहे का?
बर
त्यांनी बहिणीसाठी केलं तर ते कायमस्वरूपी करावं, आणि नाही अर्ध्यात करायचं त्यांची मग काय असेल ती इच्छा.
बर बर. मग आता काय विधानसभेला काय मग आपली भूमिका असणार आहे?
आपली हाही चालू भूमिका, यात काय करणार, हीच करणार आहे, हा हीच बोलते तीच आवताड्याला.
नाही, पण कोणाला मदत करणार? नाही, पण नाव काय आहे कोणाला? आवताडेंना.
हा, मग अजून काय?
हा, बोला, तुमचं नाव काय?
दत्तात्रय भीमराव इंगळे.
बर, काय काम आवताड्यांचं कसं आहे? आवताडे उभा आहेत, परिचारक आहेत, भालके उभा राहणार आहेत, मध्यंतरी आता दिलीप धोत्रे आलेत.
अवताडे. नाही नाही, अवताड्याचं काम चांगलं आहे.
बर
त्यामुळे अवताड्याची पकड चांगली आहे सध्या. काम चांगलं केले त्यांनी, निधी भरपूर दिला गावाला आमच्या.
बर, किती निधी दिलाय?
11.5 कोटी दिले.
11.5 कोटी. काय काम आहेत का गावात?
काम चालू आहे. ती रोड झाले सगळे गावाला जोडणारे रोड सगळे डांबरी चांगले चांगले केले.
बरं, आता ही तर खड्डेच पडले दिसायला लागले रोड, तुम्ही तर म्हणताय 11.5 कोटी दिले.
शी रोडला मेन रोडला आहेत.
अहो, इथून फुलाबाद 1 किलोमीटर गेल्यावर इथनं पार बोशापत्र आहे डांबरी.
गावातले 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 हे असे केलेत रोड चांगले.
बर, हा,
देवस्थानचं काम चांगलं केलं, 2 कोटी रुपये दिलेत अवर्ग दर्जा करून.
बर, पाण्याची वगैरे काय सोय?
पाणी नळा कॅनला पाणी भरपूर आहे सारखं.
बर, पण ते 2014ला भारतनानांनी निवडणूक लढवताना ते टोकन आलेलं, त्यातनं मंजूर झालेलं पाणी आहे, त्याचाच फायदा होणार.
गावात सप्लायचं पाणी चालू आहे. त्यातलं आमच्या गावाला काय संबंध नाही.
बर, हा,
ते आमच्या गावात आहे, त्या टोकनचा काही संबंध नाही.
बर
टोकन आलं आलं गेलं गेलं म्हणते, टोकनचं काही नाही.
बर. मग त्यांनी
परत पाठपुरावा दादानी केल्यामुळे हे कामाला यश आले.
मग अगोदर भारतनानांनी कामं केली नव्हती.
नाही तर काय कारखाना दोन बंद पाडले आणि त्याच्यावर सगळं शेतकऱ्या वाटोळ करून टाकले त्यांनी दोन.
हा, बर बर,
विठ्ठल बंद पाडला, कुलूप लावलं दामाजीला.
एकाला 1.5 कोटी, एकाला 1 कोटी.
हा, मग त्यांच्या कामावर काय आता मग?
त्यांच्या कामावर काय नाही आता. ते होते तेव्हा होते, पण आता मला तसं काय नाही एवढे वाटत त्यांची.
हा, बर, मग आता भगीरथ भालकेंचं काय विधानसभेला काय?
नाही काय नाही, आपल्यात तर काय नाही.
बर
समाधान दादाशिवाय पर्याय नाही आता म्हणतात लोक.
बर, मग आता विधानसभेला समाधान भाजपनं, तुतारीकडे जास्त लोकांचा ओढा आहे.
समाधान दादाच. नाही नाही, ते उगू त्या मराठा महासंघामुळे होते आपल्या मनोज जरांगे दादामुळं, त्यामुळे तुतारीला जास्त मतं पडलीत.
बर, हा, बर बर. मग आता आवताड्यांचं काय विधानसभेला काय होईल?
हां, अवताडे येणार निवडून.
निवडून येणार.
होय.
बापू अप्पा नागणे.
बर, आमदार समाधान आवताडे, भालके, परिचारक.
समाधान आवताडे, वनली वन समाधान आवताडे.
बर.
आणि इथं रस्ता आमच्याकडे केला आहे डोंगरगाव खोमनाळ, पुन्हा इथं हिवरगाव खोमनाळ डांबरीकरण, ते सुद्धा डांबरीकरण आहे. इथं माकोबाईला 7 लाख रुपये दिले आहेत, माकोबाई मंदिराला कामाच्या पाल दिले आहेत. पुन्हा अनेक गावातले रस्ते त्यांनीच केले आहेत. सगळं कमीत कमी 11 11.5 कोटी रुपये खोमनाळा मंजूर आहेत निधी. आणि समाधान आवताडेशिवाय आम्ही दुसरीकडे जाणार बी नाही आणि कोणाला विचारणार बी नाही.
म्हणजे परिचारक उभं राहणे त्यांचं काय?
कशाला लोकांना वाटतं? मग काय त्यांना त्यांनी ह्याचा कारखाना आहे परिचारकचा. मागल्या वर्षी ऊस जास्त होता. टोळ्या तुम्हाला सांगतो, इथं टोळ्या 4 टाकलेल्या होत्या, 4 टोळ्या टाकलेल्या होत्या, त्यातल्या एक टोळी सुद्धा ठेवली नाही, 2 टोळ्या सीतापूरला घेऊन गेला.
बर.
मग कसं मग टाकायचं त्याला? आणि काय तू आमदार भाजपमधनं झाला, इथं गावाला काय निधी आहे? कुठल्या काय गावाला काय ते एक 10 रुपये निधी.
मग परिचारकांनी त्यावेळेला काम केलं नाही?
नाहीच केलं.
बर, आता कारखाना आहे त्यातून कारखान्यात
अहो कारखान्याला कामगार नाही, ती बिन कामगाराचा कारखाना आहे.
बर.
स्वतः मालकीचा कारखाना आहे, त्या कारखान्याला कामगार नाही ती.
मग कारखाना चालतोय कसा काम?
चाव काम बिन म्हणजे सुधारित कारखाना आहे ती, बिन माणसाचा कारखाना चालतोय.
बर.
पैसे ह्याच्यात घराला सगळं शेतकरी गोरगरिबाला कुठं आहेत पैसे?
बर, मग आता तुम्ही सांगता एवढी कामं केली, 11.5 कोटीचा गावाला निधी आला, मग ते आज जवळजवळ 3000 कोटीचा निधी आलाय म्हणून सांगते आवताडे. मग एवढं साडे वाटप हे कशासाठी चालू आहे? रथ फिरतो.
अहो रथ फिरतोय, मला ही मान्य आहे की पहिल्या साड्या वाटप कोणी चालू केलं? ह्या आपल्या काय परिचार मालकान साड्या वाटप त्यांनी केलं. मग त्यांनी केलं, ह्याने बी चालू केलं. ही काय कमी आहे? वाघाचं पिल्लू आहे.
ते म्हटलं होतं परिचारक तर म्हणते ह्यानं वाटाय का, ह्यानंच वाटले अगोदर.
अहो ह्यानं नाही, ह्यानं चालू केलं खेळ सगळा. पण ह्याचं सरकार आहे, ह्यानं वरनं सरकार मधनं मंजूर झाल्यावर साड्याचं ते आता हे निघाल्यावर ह्याने वाटायला, तू वाटायची काय करत? तू काय सरकारमध्ये?
मग अगोदर कुणी सुरुवात केली?
अगोदर ह्यानेच केली.
कुणी ह्याने कुणी?
आपलं काय परिचारक परिचारक मालकान.
परिचारक. बर, मग आता भालक्यांचं काय काम कसं आहे भालक्यांचं?
हे बघा, बालके जो पतूर होता तो पतूर बालक्याचं काम होतं. बालक्याला मत टाका म्हणायची सुद्धा गरज नव्हती. त्याच्या स्वभावाकडे बघून, त्याच्या कामाकडे बघून माणसं मतं टाकत होती. आता तुम्हाला सांगतो, कुठला पक्ष आंध्रमधला BRS मध्ये जाऊन बसला शरद पवार.
BRS.
पहिल्यांदा शरद पवारनंच त्याला हे केलं, तिकीट त्याला दिलतं. मग एकदा शरद पवार तकडे एकदा जातोय, शरद पवारकडे एकदा येतोय. शरद पवार दिल का हो? अजित दादाला टाळू थानाला लिव्हाना आणि ह्याला देते तिकीट.
बर बर मग आता पण ती तुतारीकडे जायचं म्हणतंय की.
वा म्हणतोय म्हणून काय करायचं आहे तुम्हाला? तर जवळ यायला पाहिजे, ही म्हणाय पाहिजे की म्हणून चालतंय का? मी तर तुमच्या येईन म्हणलं तर मला तुम्ही ते कंपनी पगार दिल का सांगा बरं? तुमची काय माणसं आहे तीच तुम्हाला पैसे देणार ना, आम्हाला कोण देणार आहे? आम्हाला म्हणणार जा तिकडं आणि तिकडं.
काय नाव काय मामा?
औदुंबर धर्मा इंगळे.
बर, काय आता निवडणूक लागणार आहे.
बर.
आवताडे, परिचारक, भालके, ते धोत्रे उभा राहणार आहेत आता.
बर.
मग आता काय पुढं काय?
ते आता आम्ही काय समाधान आवताडे कसं असेल त्याच्याप्रमाणे आम्ही करंटवर राहणार.
बर.
याच्या पुढचं काय ना, आपली कामं बी व्यवस्थित केली आणि त्यांनी व्यवस्थित ठेवले बी. गोर गरीब कसा असू द्या, कसं बी असू द्या.
बर.
एवढ्या प्रमाणात म्हटल्यानंतर बाकीचं बालकीनांना बी केलंच, मागणी केलं काय त्याचा का परिचय होऊन गेला काय, म्हणून तुम्हाला म्हणतो मी एवढं आम्ही करणार आहे पुढं.
मग काय भालकेन काय कामं केली नव्हती का अगोदर?
केली म्हणून सांगितले की बरं आता त्यांच्या मागे ती कार्यक्रम गेला सगळा ना, आता सध्याच्याला कार्यक्रम ह्याचा त्याच्यामुळं.
पण तेच पोरग उभा आहे की आता राहणार आहे की ती उभा, गावभेट दौरा चालू आहे इथं.
मग आता सध्या तुम्हाला सांगताना सांगितलं फक्त समाधान आवताडे.
मग भालके नाही का परिचारक भालके?
ते आता काय इच्छाचा प्रश्न तुमचा आमचा.
काय नाव काय तुमचं?
रंगनाथ गोविंद कलोरमे.
बर, काय आता विधानसभा निवडणूक लागली आहे.
बर.
परिचारक, आवताडे, भालके निवडणुकीला उभं राहिले. ते अनिल सावंत पण आता भैरवनाथ शुगरचा तयारी करायला लागला आहे. काय तुमचं म्हणणं काय आता?
आमचं एकच म्हणणं आहे, आवताडे.
हा. बर.
समाधान दादा आवताडे.
बर, कशासाठी आवताडे?
आमच्या गावाला भरपूर निधी दिला आहे.
मग किती निधी दिलाय?
जवळजवळ 15-20 कोटी दिले.
15-20 कोटी दिला.
हा, दिले.
15 दिला का 20?
15 ते 20 कोटी अंदाजे.
बर बर हा.
सर्व आसपासचे रस्ते, कामशेत मंदिराला 2 कोटी, शासकीय दवाखाना, रस्ते, राम मंदिरासाठी, गावातले अंतर्गत रस्ता, वाडी वस्तीवर रस्ता, 15 वित्त आयोगातनं हे आमदार फंडातनं 25-15तनं बरेच रस्ते दिले.
हा. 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 बर.
त्यामुळे विकास गावाचा भरपूर झालेला आहे.
ह्या अगोदर कधी भारत नाना पण आमदार होते 15 वर्ष, त्यावेळी त्यांनी काही केलं नव्हतं?
काय नाही, काहीच केलं.
बर.
फक्त 4-5 कोटी दिले, 4-5 लाख दिलेत फक्त, 4 ते 5 लाख, ह्याच्यावर दिलेच नाही 15 वर्षात.
भालकेंनी?
हां, भालके ह्याच्यावर कोणी दिलेच नाही पैसे.
आणि परिचारक बी आमदार होते पहिले.
काय दिलं नाही त्यांनी, एक रुपया दिला नाही.
बर, मग त्यांचा कारखाना चालू आहे मंगळवेढा तालुक्यात.
काय करा कारखाना, काय करा कारखाना काय
कामगार आहेत बरेच, ऊस जातो इथला.
जाते ऊस, ऊसाच काय समजायचं.
बर.
फक्त ऊस स्वतःसाठी झाला, ते सगळा कारखाना स्वतः झाला.
बर.
ते काय सार्वजनिक कारखाना आहे, काय नाही.
बर, पण कामगार तर आहेत की इथलं आसपासच्या भागातली, ही ती काय मदत करत नाहीत का मग?
कुणाला?
कामगार आहे ती त्या त्या हिशोबानं.
त्यांना नाही करत नाही.
बर, आता भालक्यांचं काय?
भालकेच काय नाही सध्या, शून्य.
बर. आता गावभेट दौरा चालू आहे, भरपूर प्रतिसाद मिळतोय म्हणते ते.
कारखाना करणारच काम ती करते, ती लोकांना प्रसाद देतच नाही ती, काय करतात.
बर, ते तर म्हणते भरपूर प्रतिसाद आहे आम्हाला.
हां, ते म्हणणारच की खोटं बोल बरं रिटर्न बोल असं असतं.
बर, आता समाधान आवताडे, मग तुम्ही म्हणताय तर 15-20 कोटी रुपये निधी दिला, मग ते साडी वाटप ही कसं काय चालू आहे?
हां, अहो ती एक रक्षाबंधन करा. आता कसं असतं, बहीण किती जरी सावकार असली तर भावाची ओवाळणी असतीच, असते का नाही?
हां, बर, हां,
त्या पद्धतीचंच काम आहे ते. काय असं दानधर्म नव्हं काय नव्हं, एक भावाची भेट म्हणून दिलेलं आहे. ही काय मताचा विशेष घे नाहीत, भावाची भेट असतीच.
बर,
अपेक्षा काय असते बहिणीची, भावाकडून काय तर भेट असावं, त्यासाठी प्रेमाची भेट आहे, असं आहे.
बर बर. त्यांनी परिचारकांनी केला होता मग काय काय म्हणतात त्यांनी, मग परिचारक म्हणते ती का एवढी कामं केली ती ही केली तर मग साड्या वाटप करायला वेळ का आली म्हणजे?
नाही नाही, वेळ का आली ही मतदानासाठी साड्या नाही ते त्यांना. आता मी पहिल्यांदा बोललो जाता काय झालं, भावाची भेट आहे बहिणीला.
ह्याच्या आधी रक्षाबंधन भरपूर झाले की त्यांच्या काळात, त्यांच्या आवताड्यांच्या काळात त्यावेळेला कधी अशी भेट मिळाली नाही.
हां, कुठं या नाही झालं, नाही मिळाली नाही. त्यावेळेला मिळाली ती, त्यावेळेला मागच्या वेळेला केलीच नव्हती अशी भेट.
बर, हां.
रक्षाबंधन कार्यक्रम झालाच नाही.
आता हे निवडणुकी पुढे कसं काय चालू केलं?
नाही नाही, ही कामच कायम चालू, निवडणुकीपुरता विषय नाही.
बर,
ही 4-10 वर्षापासून काम चालू आहे त्याचं. म्हणजे प्रत्येकाला भेटणे, संपर्क साधणे असं आहे.
कुणाची? आवताड्यांची. पण आपण असा साडे वाटपचा हे असा रक्षाबंधनाचा कार्यक्रम या आधी कधी ही झाला नव्हता ना?
अगोदर रक्षाबंधन नव्हता, इतर कार्यक्रम असायच.
हां, मग मग आता निवडणुकी पुढे कसं काय चालू केला आहे?
निवडणुकीपुढे म्हणजे आता लोकांचा संपर्क जास्त आला पाहिजे प्रत्येकाचा.
बर,
म्हणजे भेट झाली प्रत्येकाच्या घरोघर भेट झाली पाहिजे, लोकात प्रचार मिसळलं पाहिजे, हेच उद्देश आहे.
हां. ते सावंतचा का सावंत पण उभं राहणार आहेत आता.
सावंतचा काय संबंध नाही गावात, काय संबंध?
बर
आता आज काही कारखाना आला मग काय, आता प्रत्येकजण म्हणा मी उभाच राहतो, 100 उभा राहून काय उपयोग आहे?
बर, हां,
स्वतःच पहिलं काय कार्य पाहिजे ना, प्रत्येक गावात कार्य पाहिजे प्रत्येकात, दुसरे कोणाचं कार्य नाही.
बर. मग आता काय काय होईल गावातून तुमच्या, काय होईल?
आमच्या गावात समान आता लीड येणार.
बर, किती लोकसंख्या?
लोकसंख्या आहे 2000, मतदान आहे 1650.
बर बर
चंद्र बळीराम इंगळे.
बर. काय करताय तुम्ही?
मी ड्रायव्हर आहे अवताडे कंपनी.
अवताडे कंपनी. बर, आता काय विधानसभा निवडणूक लागली.
आम्ही अवताडेल ज्यांना आम्हाला 18,000 पगार देऊन खाऊन त्यांच्यात आहे, त्यामुळे आम्ही त्यांना सोडत नाही मरसतो.
बर बर. काय गावात काय विकास निधी हे काय?
राहायला सोय. गावात विकास निधी कामशेती मंदिराला 2-3 कोटी निधी आला आहे. माकुबाई मंदिराला 7-8 कोटी 7 लाख रुपये आली ती. हिवरगाव नागणे वस्ती हिवरगाव जाणार ती रस्ता चालू आहे. परत
आवताडेकडं कामाला आहे म्हणून त्यांना मत देणार आहे का मग?
तसं नाही, तसं नाही, कामाला नाही, कामं तर आमच्या गावात झाली म्हणून बोलतोय.
बर, मग ह्याच्या आधी झाली नव्हती का?
नाही झाली 20 वर्षाचा आजतापर्यंत जेवढा आमदार कुठल्याही आमदारानं सांगा मी काम केले त्याला आपण दंड ठपवतो बस का.
कसं काय झालं नाही? मग इथनं भारतानं मग मंगळवेढा तालुक्यातनं भारताना लीड कसं काय येत होतं?
नाही नाही, आता जात नाही.
हा,
नाही, ते पहिले गेला आता काळ.
आता यंग यंग पिढी समाधानाला धरणार, कामं केलीत ना.
बर, मग भालकेचं काम नव्हतं का?
आता त्यांची सत्ता नव्हती, त्यांचं कुठनं करणार? हां, असं असतंय.
त्यांचाही गावभेट दौरा चालू आहे.
काय ना, दौरा असू दे, दौऱ्यात काय हो का पैसे जात असते येत असते ती, पण आमच्या गावातनं कमीत कमी 90% अवताडी चालणार.
परिचारक तर
हे नाही चालत, तो काय खोटं बोल.
नाही. आता त्यांना मतदान होणार नाही का? का होणार?
90% सांगतो की अवताडे चालणार, 5-5% हे चालते दो बस.
कोण कोण?
परिचारक भालके.
5-5%.
5-5%, 90% अवताडे चालणार कोण.
बर बर. काय नाव काय?
कदम आहे, इटू कदम.
कदम. पूर्ण नाव काय?
इटू निवडती कदम.
बर, काय निवडणूक लागली आता?
लागू दे मग.
बर.
हा.
ते अवताडे, परिचारक, भालके.
अवतड्याला टाकायचं.
अवताडेला?
हा.
का बरं अवताडेला टाकायचं?
मग कोणाला टाकायचं? आमचं आम्हाला कळते.
आता परिचारक आहे, भालके आहे, ते सावंत एक आहे, धोत्रे आहे.
आमचं आम्हाला तुम्ही कशा सांगता, आम्हाला कळते.
पण कुणाला टाकायचं?
अवतड्याला म्हणतो ना.
बर, कशा पाय अवताड्याला टाकायचं?
कसं पाहिजे आम्ही टाकू द्यावा.
बर.
बरं, आणि काय?
मग काय कामं केली ती का काय?
कामं केली सगळं म्हणते ती काय.
भालकेनं कामं केली नव्हती का?
किती बारक्या कवाच गेला हे होऊन.
बर, मग आता पोरग त्यांचं उभा आहे, तयारी करतोय.
असू दे मग काय करा.
मग आता पोराला नाही का मदत करायची? नाही.
नाही.
हा, मग परिचारक बी होते, आमदार होते पहिली ते.
परिचारला सुद्धा नाही.
कारखाना आहे त्यांचा मंगळवेढा तालुक्यात, कारखाना चालतोय.
नाही नाही, परिचारला शहाण्याला उड्या पडला का.
बर, काय नाव काय मामा?
साहेबराव महादेव इंगळे.
काय नाव?
साहेबराव महादेव इंगळे.
बर, काय करताय आता?
काय नाही, शेती करतो.
बर, निवडणूक लागली आहे.
बर.
परिचारक, अवताडे, भालके, दिलीप धोत्रे, सावंत निवडणुकीला उभा तयारी करायला लागलेत, गावभेट दौरे चालू आहेत.
हो, चालत पण आवताडेच बरोबर ह्यांना येणार नाही.
बर, का?
कामं केली ती, गावात देवाला निधी दिला आहे, पुन्हा इतर शेतकऱ्याच्या काय अडीअडचणी असल्या ते तो तलाठी उभा राहतात आवताडे साहेब.
बर.
काय तलाट्याकडे प्रश्न असू द्या, कुठलाही प्रश्न असू द्या, का नाही शेतीविषयी किंवा का अवजार वीज बिलाविषयी कुठलेही असू द्या, सगळ्याला आहे ते DP देते ते.
भारतानं 3 वेळा आमदार केलं तुम्ही.
भारत नानाला केलं त्यावेळेस त्याचं कार्य गेलं ते संघ, आता ते भगीरथला त्याचं कार्य जमत नाही.
कसं त्यांनी पाणी आणल्यामुळे तर इथं
काय नाही, त्यांना गाव आता भगीरथला गावाच माहीत 35 गाव म्हणतात, त्यातली गावाचे नाव सुद्धा माहीत नाही.
बर.
नुसतं 35 गाव लोक म्हणतात म्हणून हे नाही म्हणायचं 35 गाव.
बर.
पण ह्याला काय येत नाही. भारत नानाचं कार्य गेली त्या संघ, आता ह्याचं काय, त्याचंच जे गाजत कुठं बसणार आता.
मग आता परिचारक बी आहेत निवडून उभा.
परिचारक आपण नाहीच त्या पार्टीकडे ना.
बर, कारखाना आहे त्यांचं दोन दामाजी सत्ता आहे.
काय करायचं कारखाना, काटा हाणत बसायचं, काय करायचं? नाही नाही, काय खरं आहे ते काय सांगा.
सत्ता आहे दोन ठिकाणी, दामाजी सत्ता आहे.
काय करायचं? दामाजी आहे की दामाजी सत्ता आहे, पण सगळे इकडे काटच हाणते ते, हे काटा हाणायचं, इकडे पैसा वाटायचा, दुसरं काय करायचं?
बर.
आता अवतरण बी वाटप चालूच केली.
कशाच?
साडी वाटप आहे इकडं तिकडं.
साडे वाटप आहे ते काय लोकांना दिले त्यांनी मस्त लाडकी बहिणीसाठी येऊन स्वतः तिने येऊन सगळ्या महिलांचा अर्ज भरून घेतलं, कोणी दुसऱ्याने अर्ज भरले नाही.
लाडकी बहीण ह्या वर्षी कशी काय आली? गेल्या वर्षी नव्हती का?
आता सगळ्याला निधी द्यायला लागले सरकार आपलं.
बर.
हाय निधी जाऊ द्या म्हणते, देऊ द्या.
एवढाच हप्ता येत आता.
एवढा नाही का, ही सरकार आली आणखीन चालूच राहणार आहेत हप्ते.
कसं काय?
हो, चालू राहणार आहेत हप्ते.
मग येईल वाटतंय सरकार.
येणार येणार, 100% येणार का हो.
बर, मग फक्त समाधान दादा आल्यावर येणार का?
नाही नाही, समाधान दादा नाही, सगळं महाराष्ट्रातच सरकार येणार का यांचं BJP.
बर, कुणाचं? बर, मग आता भालकेचं परिचारकाचं कसं?
भालके परिचारक ही त्यांची ती उभं राहते ती.
बर.
का करायचं त्यांच्या उभं राहण्याला? कोण विचारते?
बर.
ही BRS मध्ये जातो एकदा, इकडं पळतो एकदा, तिकडं लोक कुठं जायचे का उगं वाऱ्या मागं पळत जाय होतो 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 फरक काय नाही, असं नाही.
बर. बर. मग आता काय काय ठरवलंय काय?
लोकांनी ठरवून ठेवले दादाला.
कोण दादा?
विजय नाही, समाधान दादा, त्यांना लोक समाधान केले, देव त्याच्या पाठीशी आहे, त्यानं एवढा मोठा निधी दिला आहे.
दोन दादा, भगीरथ दादा बी आहे. बर, निधी मग तुमच्या गावाला दिलाय म्हणून तुम्ही म्हणताय का?
हां, नाही नाही, सगळ्या तालुक्यात निधी दिला आहे त्यानं. कुठलेही ही विरोध बाजू ती असं कुठलेच गाव केलं नाही, प्रत्येक गावात निधी दिला आहे त्यानं.
बर.
कुठल्याही विरोध गावाचं गाव असं आहे का तिथं त्या ठिकाणी सुद्धा दिला आहे निधी.
बर.
हे अमकं गाव ऐकत नाही म्हणून तिथं सुद्धा निधी दिला आहे ना.
काय नाव काय?
संतोष जगन्नाथ कुलबर्मे, उपसरपंच.
बर, उपसरपंच आहे. बर, मग बरं आहे की राव, उपसरपंच आहे म्हणल्यावर आता काय सत्ता मग कुणाची आहे?
सत्ता आमचीच आहे.
बरं, मग कुठल्या गटाची आहे?
अवताडे.
बर, काय का आता पुढं निवडणूक लागली आता,
समाधान आवताड्यांनी मदत कराय.
का कशासाठी ना समाधान होतं?
आम्हाला त्यांनी भरपूर निधी दिला आहे गावासाठी.
बर, निधी कोणाला, तुम्हाला दिला का गावाला दिला?
गावासाठी.
गावासाठी दिला आहे. बर, मग ती कामं तर आहेत का?
आहे ती पूर्ण आहेत.
मग कुठं आता आम्ही एवढं फिरतोय बैल, पण काय कुठं बोर्ड वगैरे काय दिसतच नाही कामाचा केलेला.
आहे ती खाली लावली ती.
कुठं?
इथं आहे ती ग्रामपंचायतच्या समोर.
कुठं एकच तेवढा आहे, बाकी कुठं आहे?
बाकी कामं चालू आहेत.
बरं, मग आता कामं कधी होणार?
दवाखाना चालू आहे.
निवडणूक झाल्यावर होणार का?
आता सध्या चालू आहे ते, निवडणुकीच्या अगोदर पूर्ण होते.
बर, होतील. बर, मग अवताडे आपलं परिचारक उभा आहेत, भालके तयारी करतात, गावभेट दौरं चालू आहेत.
त्यांचा आणि आमचा काही एवढा संपर्क नाही.
बर, आता परिचारका तर दोन कारखाना आहेत तालुक्यात, तुमचे कसं काय परिचार ही नाही मग?
नाही, आम्ही कधी त्यांच्या संपर्कामध्ये नाही.
आता सावंत पण तयारी करायला लवंगी कारखान्यात चेअरमन.
नाही.
बर.
फक्त आम्ही दादांच्या संपर्कात आहे अगोदरपासून, कारण दादांची पहिली शाखा आमच्या गावातून काढली होती.
बर, ती भारतनाला बी तीन वेळा इथनं लोक तुटून पडून आमदार केलं, गट्या गट्या मतं टाकून, आता कसं काय तुम्ही नाही म्हणता?
त्यात आता आम्हाला निधी आम्ही भरपूर दिला आहे.
कुणी दिलाय?
समाधान दादांनी.
बर, त्यामुळं आता
आता समाधान दादा.
ठीक.